सर्व पत्रकार बंधू आणि भगिनीच स्वागत करतो आणि आज ही पत्रकार परिषद बोलवण्याच कारण एवढंच आहे की मी आज आमच्या कार्यकर्त्यांची सकाळी पक्ष कार्यालयात बैठक बोलावली होती आणि त्या बैठकीमध्ये मी माझं म्हणणं कार्यकर्त्यांसमोर मांडल्यानंतर कार्यकर्त्यांनी मुखानी प्रत्येक गोष्टीला उत्तर देत दोन तीन लोकांचं सुद्धा करायचं आहे शेवटी कुठच्या पक्षात जायचं काय आहे तर त्याच्यामध्ये त्यांचा सुद्धा आम्ही प्रत्येकाचा किंवा आमच्या बाजूच्या कार्यकर्त्यांनी ता का। त्या समाधान झालं की आपण कुठं द्यायला पण जवळ जवळ बहुसंकेत म्हणजे नव्याण्णव टक्के लोकांना च्या याच्यामध्ये आपण जायचा तर बीजेपी बीजेपी मध्ये जाऊया असा प्रत्येकाचा म्हणणा होऊन केला आणि त्याप्रमाणे मी सुद्धा ते मान्य केलं त्याचा फार महत्वाचा वाटा असतो एकदा लेहराहून कुठल्या जाऊन चालत करतो त्या पद्धतीने त्यांनी सर्वांनी एकमेकांनी चर्चेला पुन्हा मी जाणू बीजेपी पदे आपण जाऊया जे मनाने मंडळ जी आहे त्या मंडळीने मला आजच्या दिवशी बीजेपी मध्ये जाण्या करा सल्ला तरी चालेल शेवटी तरी सल्ला सुद्धा असू शकते त्यांचा विचार सुद्धा विचारानुसार असतो परंतु मी बीजेपी मध्ये जाण्याचा एक आपल्याला सांगू गेल्या एकोणतीस तारखेला मी एक बैठक घेतली होती आमची पार्टीची त्या तालुक्यामध्ये सांगितल्यानंतर काळापासून मी महाविकास आघाडीतून बाहेर पडतो त्यावेळी त्या कार्यकर्त्यांनी मला तसं काय एकदम प्रत्येकाची भावनिकी असतो मला दोन तास माझ्याशी चर्चा केली सर्व काय होत पण ही संपल्यानंतर मला रामशेठनी फोन केला आणि जेवण तू महाविकास आघाडीतून बाहेर पडलास मग आपल्या बीजेपी मध्ये या रामशेठ मला कार्यकर्त्यांशी चर्चा करावी लागेल तर माझा तो एकट्याचा निर्णय असू शकत नाही आणि त्याप्रमाणे मी चर्चा केली कार्यकर्त्यांशी आणि आज आग तो दुपारी एक वाजता त्याच्यावर पडदा पडला पर आणि आजपासून मी भी, बीजेपी भी मध्ये जातो असं आपल्या सर्वांसमोर जाहीर करतो माझे सर्व कार्यकर्ते बीजेपीच्या भी सोबत आहेत आता या परिस्थितीत तो पक्षप्रवेश कुठे करायचा ती जागा राम जेटी विचारतो मला आपण कुठे घ्यायचा पक्ष प्रवेश तुम्ही सांगितला तुम्ही मला जी सांगाल ती जागा सांगाल ती तारीख आणि त्या पद्धतीने त्यांनी सांगितलं सात तारखेला भगत साहेबांची पुण्यतिथी आहे आणि ते माझ्याच गावातले आहेत माझे तसे पुरुष म्हणजे भगत साहेब तात्या पाटील विहे पाटील असतील ही सर्व नेते मंडळी पुरुष आहेत आणि एका आमच्या नेत्याच्या पुण्यतिथीच्या दिवशी पक्ष प्रवेश करण्याचा म्हणजे पहिल्यांदाच दुसरा एक पक्ष एका पक्ष चोरून पहिले तर बीजेपी मध्ये जात असताना आणि बघत साहेबांसारखा निष्ठावंत आणि चांगलं काम करणार आम्हाला धडे गुणवणे ठरवणे त्याच्यासारख्या पुण्यतीच्या दिवशी माझा पक्ष प्रवेश होतो याच्यापेक्षा मोठा आणखी आनंद कुठलाच नाही पक्ष हा प्रत्येक ठिकाणी आहेस मग कोणी कुठल्या पक्षात जावं काय करावं त्या पद्धतीने ते होत असतो पण ते सर्व नीट क्रीम झाल्यानंतर आता मी आपल्या सर्वांच्या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलंय मी आजपासून बीजेपी मध्ये ऑफिशियली ज्या दिवशी माझ्या खांद्यावर काय याच्यावर केल त्या दिवशी मी ऑफिशियली झालो पण आजपासून मी बीजेपी मध्ये पैसे प्रवेश करण्यास तयार झालेला आहे जय हिंद जय महाराष्ट्र

सांगतो जेव्हा भाऊ नगर नगराध्यक्ष होते दोन हजार दो ते दोन हजार पाच त्यावेळी पण तुम्ही बघा विरोधकेस आणि त्यांची पण काम भाऊने न चुकता म्हणजे पक्षातलेच सांगायचे की त्यांची काम विरोधकांची नाही करावं पाहिजे पण भाऊ त्याचे नाही भाऊंकडे आज तुम्ही देखील आहात पत्रकार मंडळी की भाऊ हे पक्ष विळे म्हणजे त्यांना कोणी पक्षाचे असं बोलत नाही समोर येणाऱ्यांची काम होतं त्याच पद्धतीने आता तुम्हाला इथून पुढे आणि तीच आम्हाला आमच्या झळक आहे असं मला म्हणायचं माझ्याकडे पण कधी कोण आलं तर कुठल्या पक्षाचं तरुण सहकार्य आहे किंवा ज्येष्ठ हे सामान्य नागरिक म्हणून आम्ही प्रामाणिक आहे तुम्ही आता प्रश्न जसं मी संदर्भात सांगितलं त्या भूमिका आहे किंवा भाऊ ज्या आता वरच्या प्रक्रियेत भाऊ एंट्री करणार म्हणजे जसे रामशेठ असतात त्यांचे ते भाऊ जाऊन बसून ते लोक ठरवून आणि आता तुम्ही गेल्या दीड महिन्यापूर्वी जे गव्हाला तोडक कारवाई झाली त्याच्यात मी आणि स्वतः रामशेठ ठापूर साहेब सुद्धा होते ते तुम्ही स्वतः बघितले पत्रकार बंद होते त्यांच्यामुळे ही तोडक कारवाई किंवा अन्याय होताना नागरिकांमुळे ही मंडळी कधीच बोलत नाही हे तर तुम्ही आता तुमी तुमी आता दीड महिन्यापूर्वी बघितलं तेव्हा तरी चर्चा पण नव्हती त्याच्यामुळे तुमच्यासमोर सगळ्यांकडे बघूनच आम्ही काम करण्याची आमची जी क्षमता झाली ती त्याच्यावर आम्ही त्याच्यावरून दूर जाणार जयंत पाटील साहेब यांची सीट जेव्हा विधान परिषदेची जेव्हा शिवसेनेचे उमेदवार देऊन जी बिनवर होणारी निवडणूक आहे ती जिथे निवडणूक लागली तिथेच तो विषय आलाय हे मला वाटत संघांनी जे सांगितलं असेल तर कुठले इलेक्शन पण नव्हते चर्चा पण काहीच नव्हतं त्याच्यामुळे तिथूनच ही उत्तर निकाला लागलेली आणि मग तिथून शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार होते त्यांच्या अगेन्स्ट फॉर्म भरणं जिथे आता मला सांगितलं की आता बघितलं कोणीतरी मुलाखत दिली की जे मात्र म्हणजे यांनीच फॉर्म उरणला भरून असं केलं असं नाहीये एबी कोण नसताना हा अपक्ष असतो तर बोलायला तुम्हाला होत की बाबा अपक्ष बोलणार आहे त्याच हे तर एबीकॉम कोण बोललेले आणि जिथल्या सीट सोडल्या आहेत तुम्हाला सांगतो मला वाटतं काँग्रेसचे सुधा पाटील बोललेत का आता तुम्हाला सांगतो की मी जर असं बोलत असतील तर मला त्यांना देखील एक प्रश्न आहे की दोन हजार सतराला ला मध्ये जेव्हा अजित अडचू यांची सीट उभी होती त्यावेळी देखील महाविकास आघाडीत होतो आणि त्यांनी त्यावेळी काँग्रेसची सीट उभी केली होती त्यांनी आसपास मतं मिळवली होती आणि अजित अडचणीची सीट फक्त पाच माझा गेली होती आम्ही बोललो का काही मंत्रीपूर्वक लढत होते सगळीकडेच होत हे काय इथेच होते किंवा असं नाही परंतु त्याच्यात पण ज्या सीट सुटल्या आहेत त्या सीट मागे तरी महाविकास आघाडी तो धबो पाळलाय का तर तो नाही उत्तर आहे त्याच्यावरच

संघटनापेक्षा मोठी असते याबाबतीत आधीच सांगितलं की संघटना कोणती संपत नाही कुठली संघटना संपालही प्रवेश केलेलं नाही आमचं बघितलं कोणाच कोणाच्या बाबतीत झालं गेलं बाबती त्या गोष्टीचा केला तो आपल्या सगळ्यांना सर्व श्रू आहे तर आता कोणालाही कुठल्याही दोष आमच्यामुळे आमच्या नक्कीच आहे परंतु कार्यकर्त्यांचा विषय कार्यकर्त्यांच्या विषयासाठी कुठेतरी सत्तेच्या सोबत राहून स्वतःच्या सोबत राहून कार्यकर्ते टिकावा कार्यकर्ता टिकला ते टीका टिकतो

महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून जनतेला चालतात त्याचप्रमाणे शिवसेना आणि त्यांच्या विचारसरणीची जरी असली तर त्याच्यामध्ये देखील असणारे खूपसे लोक विचारांचे मग पक्ष जरी पकडला तरी मधन अनुभव जास्त तिथे गेलेली लोक म्हणजे अशा अवस्थेत काँग्रेस पक्षात ना गेलेले शिवसेनेतना गेलेले विरोध राष्ट्रवादींना गेलेले अनेक आमदार आज महाराष्ट्राच्या पटलावर बीजेपीकडून आपल्याला आणला देतात

आजची उद्योगनगरी न्यूजला सबस्क्राईब वेल आयकॉनला प्रेस करा लाईक कमेंट आणि शेअर करा